अंड्यापासून आपण नेहमीच काहीतरी वेगवेगळे पदार्थ ट्राय करत असतो. तर आज आपण जे बनवणार आहे ते आहे अंडा सॅन्डविच. तर अगदी कमी वेळामध्ये आणि सहज आपण कोणीही तयार करू शकतो असं हे अंडा सॅन्डविच आज आपण तयार केलेलं आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अंडा सॅन्डविच बनवण्यासाठी मी इथे एक अंडा घेतलेला आहे. तो आता आपण एकदा काढून मी हा एका वाटीमध्ये असा फोडून घेतलेला आहे. यामध्ये मी बारीक कट केलेला कांदा ॲड करते. 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी इथे बारीक करून घेतलेले आहेत. थोडीशी कट केलेली बारीक कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता त्याला आपण थोडंसं असं तेलाने ग्रेस करून घेऊया. त्यानंतर हे मिक्स केलेलं बॅटर आपण या पॅनवर टाकणार आहोत आणि हे आपल्याला व्यवस्थित असं पसरवून द्यायचं आहे. आता हे पसरवल्याच्या नंतर मी इथे 2 ब्रेड घेतलेले आहेत, तर ते ब्रेड आपल्याला असे यावर सेट करायचे. एकदा एक साईड आपण यामध्ये थोडीशी डीप केली आणि नंतर ते थोडेसे पलटून ठेवलेले आहेत. एक साईड आता मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला तयार करून घ्यायची आहे. एक साईड व्यवस्थित तयार झाल्याच्या नंतर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. ही साईड देखील आपल्याला व्यवस्थित एकदा तयार होऊ द्यायची आहे. साईडनी थोडंसं तेल सोडूयात. दुसरी साईड देखील व्यवस्थित तयार झाल्याच्या नंतर आपण ही जे साईडची जी पोळी आहे ती यामध्ये अशी फोल्ड करून घेणार आहोत आणि त्यानंतर हे जे ब्रेड आहे ते देखील आपण दुसऱ्या ब्रेडवरती असं पलटी करणार आहोत. याला आता आपण थोडंसं क्रिस्पी होऊ देणार आहोत. हे दोन्ही साईडनी मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. याला आपण मस्त असं कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे सँडविच मस्त तयार झालेलं आहे. त्यावरती मी थोडंसं चीज टाकणार आहे. आता चीज बिलकुल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर ॲव्हेलेबल असेल आणि तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यावर चीज टाकू शकता.
थोडीशी कट केलेली कोथिंबीर आणि मस्त असं हे आपलं ब्रेड ऑमलेट किंवा ब्रेड सँडविच तयार झालेलं आहे. तर झटपट तयार होणारं हे आपण सँडविच नक्की ट्राय करू शकतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली